खूप बोलली माहिती का तुला?
कॅमेरा धरला.
हा.
पाहिजे व्हिडिओ.
नमस्कार.
नमस्कार. आज काय काय विशेष आहे आज?
काय करत होती तू?
पापड्या घातल्या, लग्नाची तयारी चालू आहे.
कोणच्या पापड्या?
तांदळाच्या आणि गव्हाच्या.
हो का? भाऊ कुठं जाईल?
भाऊ गेला माल आणायला.
भाऊचा व्हिडिओ काय आला?
भाऊच नाही घरी तर व्हिडिओ कसा येईल?
हो का?
उद्यापासून येईन भाऊ, आज संध्याकाळी बसतो.
जेवायला काय केलं?
पालकाच वरण केलं.
हो का? मग?
पालकाचं वरण पोळ्या आता करते स्वयंपाक. 10:30 वाजले.
चाललो ना मग मी आता. हे बघ मित्रांनो, किती वाजले?
दादा. बाई गेली वजन करायला, आंघोळ झाली बाईची, कपडे झाले अर्धे.
पापडे दाखवायचे असते जास्त.
जाईन वर मग दाखवून पोळी पापड्या घातल्या.
धर बरं दाखवून.
जाईन.
धरा. आहे ना पापड्या केला मित्रांनो, दाखवायच्या. जा.
दिसन का? तू कोण नाही येत?
दाखवून.
वरती.
जास्त बोल माझ्या व्हिडिओ मध्ये.
वरती जायचं फार जीवार येते, पायऱ्या चढायचं, पण काय करता, नाविलाजानं चढावं लागते. किती चक्रा झाल्या? 3 आणि 3 6 चक्रा झाल्या माझ्या. हे बघा आमच्या पायऱ्या. काय करावं, एक पातील कोमलनं घातलं, एक पातीलं मी घातलं. पीठ उरलं होतं, लाटीव पापड्या केल्या काही. ह्या बघा पापड्या आमच्या दिसते मित्रांनो तुम्हाला. ह्या पापड्या घातल्या. एक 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 वस्तू करणं चालली. पाहुणे काही येणार नाही, 16 तारखेला येणार पाहुणे, मग ते खाण्यापिण्यातच दिवस जाते. काय करावं, ह्या अशा पापड्या केल्या आम्ही. त्या वाळल्या का तुम्हाला तळून दाखवणार. कशा वाटल्या तुम्हाला? पीठ भिजून शिजून घेतलं, पळी पापड्या घातल्या. चला जातो आम्ही खाली, ऊन खूप आहे, पाय जळायले. काय करा, आता ऊन पडतं, 4 वाजले की आभाळ येतं, सकाळी परत संध्याकाळी गरमी होते. काय करा, असे काही हे आमच्या काम. काल 2 रूम आवरल्या, आज ह्या रूम आवरायच्या आम्हाला, स्वच्छ धुवून घ्यायच्या, झटकून घ्यायच्या. ते रूम हे रूम आणि लहान्या भाऊची रूम आमच्या, हे पण आवरायचे आम्हाला. सगळे कामं करायचे, व्यवस्थित कामं व्हायले आमच्या हळूहळू हळूहळू हळूहळू. आज उपास आहे मला, सोमवार आहे आज.
घेतलं का?
पहिल्यांदा कॅमेरा घेतला असेल.
हो बघा मित्रांनो, मला कॅमेरा धरता येते का नाही काही काही कमेंट करू नका.
सांगा बरं. हा काय कमेंट करू नका.
भाऊची आई साधी भोळी आहे.
हो का? कशा साधी भोळे.
मग आज पहिल्यांदा एवढ्या वर्षात पहिल्यांदा कॅमेरा धरला, कसं वाटलं तुम्हाला सांगा कमेंट.
आई ना जेव्हापासून व्हिडिओ चालू केले तेव्हापासून पहिल्यांदा कॅमेरा पकडला.
हो.
असं आपलं टायटलचं नाव आहे.
आईला काही मोबाईल नाही, काही नाही.
हा
बाळाचे मोबाईल घेते करते.
आण बरं मनीष ताईला बोलतो जरासं फोनवर.
भाऊच्या फोनवर, भाऊच्या मोबाईल याच्यावर व्हिडिओवर थोडं बोल. हा कर नमस्कार.
आई आई ना आज पहिल्यांदा मोबाईल घेतला मनीष ताई आणि खूप बोलली माहिती का तुला?
आणि कॅमेरा धरला.
हा
पाहिजे व्हिडिओ. पापड्या दाखवल.
हो.
जमत नाहीत कसं? सगळं जमते, जीवार येते ना. सगळं हळूहळू हळूहळू चालू आहे, व्यवस्थित चालू आहे माझे काम.
हो.
घरी येईन नवरी आहे.
मनीष ताई ना, मनीष ताई तो चॅनल कोणचं खोललं का नवीन? मनीष ताईच्या रेसिपीचं एक चॅनल आहे बघा, त्यांची इकडं स्पेशल रेसिपी त्या टाकत असते आहे ना का? त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मला नाही केलं तरी चालतं,
पण आमच्या ताईला करा.
पण आमच्या ताईला सबस्क्राईब करा.
आमच्या ताईला हळूहळू हळूहळू वर घ्या.
1 लाख झाले ना सबस्क्रायबर.
माहीत झाले ना 50,000.
आईचे पण झाले. आई तुला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. हो.
तू कधी येते का मनीष ताई, कधी येते तू? बर बर.
10 12 10 12 22.
सोनालला घेऊन यायली का ग?
भाऊल राहू दे घरी बा. हा ते मागते भूम भूम आम्हाला.
रुद्रा मस्त नाचतो का? हा
व्हिडिओ मोठा झाला.
हा हा.
मंदिरात जाते तो आले, शाळेत जाते तो आले, हुशार करायले, डॉक्टर होते का कलेक्टर?
डॉक्टर होतो, डॉक्टर का कलेक्टर? कलेक्टर.
नाही बा, तेवढं बाबर तुम्हाला दोघं दोघं बापले काही पुरण का? तो काय पाहिलं त्याचं नोकरी लागली तर?
हा. हम्म. हम्म. हा, मस्त नाचते तो गोलू. पुढं नेते पाय, मागे नेते पाय, गाला हलते. <laughs> आ नको येऊ सानू.
तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये मी.
काय?
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल, मी मजेतच आहे. झालेले असं आहे का मित्रांनो, आता काय झालं, आता पूर्ण महिना संपला, म्हणजे हा एप्रिलचा पुढचा मे महिना आहे. लवकरच आमच्या लग्नाची सगळी तयारीसुद्धा चालू होणार आहे. आणि मेन म्हणजे लग्न आता जालन्यातच आहे आमचं, हॉलमध्ये. नक्की तुम्हाला सांगू आपण, आम्ही ॲड्रेस तुम्हाला सांगणार आहे आमचा लग्नाचा, म्हणजे जिथे तिथं पत्रिकासुद्धा टाकली आज. माझ्या भावालासुद्धा कुर्ती दाखवायची होती मला, पण ती काय झालं, मंगूदादाने शिवायला टाकली त्याला, तर मग ती कुर्तीसुद्धा टाकली त्याला शिवायला. तर तुम्हाला ती शिवून आल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेल, अशी अशी शिवलेली काय मट त्याचं पूर्ण दाखवेल तुम्हाला मी माझ्या भावाची कुर्ती. आणि परत माझे ब्लाऊज म्हणजे साड्यांचं थोडं हे राहिलं म्हणलं तो मला एकदा तर मग म्हणजे ब्लाऊज मला परत फिटिंग गिटिंग सगळं हे करून लागन ब्लाऊजची परत एकदा. त्याच्यामुळे सुचनच नव्हतं आज काय व्हिडिओ करू, काय व्हिडिओ करू म्हणून. काय मित्रांनो, सुचतच नाही ना आज काय व्हिडिओ करू म्हणून. परत हां, पहिली गोष्ट एक सांगते तुम्हाला, मला व्हिडिओ जमत नाही आहे, मी काय एवढी शिकून आलेली नाही आहे व्हिडिओ. आधी दिले सांगू ना, क्लिअर केले तुमच्यासोबत, तरी मी प्रयत्न करते व्हिडिओ बनवायचा, बरोबर आहे, कारण मी प्रयत्न करते व्हिडिओ करायचा. आता असं काहीच जे आणलेलं आहे ते नाही खातो मित्रांनो, ते केले घरात. आणि ते आता टाकलं मम्मी ना, तर मला कसं तरीच होते ते टाकलेलं आहे ते भाई शिजायला, ते नाही वाटत. आणि परत म्हणलं तर काय, हां, आम्हाला प्री वेडिंग करायची होती. काय झालं काय माहीत, तुमच्या रामदादांना विचारलं नाही मी प्री वेडिंग करायची काय करायची म्हणून, तरी विचारलं तर मी सांगन तुम्हाला नक्की त्यांना.
त्याच्यामध्ये नाही तर नक्की सांगून तुम्हाला. परत मग ती बॅगही घ्यायची मला, बॅगसुद्धा आणायची साड्यांसाठी सूट, म्हणजे त्याचं तीसुद्धा दाखवणार मी तुम्हाला कोणती घेतली मला बॅग. हा माझी म्हणजे नवरीला जी बॅग घेतात ना, सूट बॅग, कपडे भरायची बॅग नसते का, तीसुद्धा दाखवणार मी कशी घेतली म्हणून. नक्की तुम्हाला माझी बॅगसुद्धा दाखवणार आहे. आणि प्रत्येक साड्यासुद्धा आज एकदा परत एकदा दाखवणार आहे कशा आहे म्हणून. म्हणजे आधी दाखवल्या होत्या, फर्स्ट नवीन नवीन व्हिडिओ होता तेव्हा दाखवला होता मी फर्स्ट टाईम व्हिडिओ तुम्हाला तो साड्या. तरी माझं मन माझी परत मला वाटतं का परत एकदा दाखवा म्हणून साड्या तुम्हाला, तेच ना. तर मी नक्की दाखवीन साड्या तुम्हाला. ती भाग्यश्री चालली तिकडून मागं, केस खुले सोडले आणि डोकं विचराईल. तेलसुद्धा लावायचं आता केसांना मला पटकन. मग म्हणले अगोदर व्हिडिओ करते, नंतर मग तेल लावते केसांना. काम म्हणजे कामात काम सगळं होऊन जातं ना, त्यामुळे मग लवकरच केलं. दिवस झाले तुमचे रामदादा आलेच नाही इकडे, म्हणजे म्हणलं तर 15 दिवस झालेले नाही मित्रांनो, कारण तुमचे रामदादा आलेच नाही. कारण कसं झालं आता त्यांचं म्हणणं आले की लग्न जवळ आलेले त्यामुळे नको आता बंद. बरोबर आहे त्यांचं, कारण तसं जवळच आलं म्हणजे महिनाच, आता महिनाच राहिला त्यामुळे मग नको म्हणताय, मग जाऊ दे म्हणा. हे नक्की सांगा मला व्हिडिओ जमतात का नाही जमता म्हणून प्लीज. परत मग मी तिकडे गेलं तर मला व्हिडिओ जमणारच आहे वाटलं तेच खरंच. मग तिकडे गेलं तर मला बरोबर सांगणार आहे असा व्हिडिओ कर म्हणून, तसा व्हिडिओ कर, सगळं सांगायला आहे तिथं. इथं थोडी कोणी मला एवढं म्हणतंय. आणि दिसलं दिसलं एखादे दोन व्हिडिओमध्ये माझी मम्मी किंवा बहीण दिसते तुम्हाला, बरोबर आहे. पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये माझी मम्मी किंवा बहीण दिसते एवढं माहिती आहे. थोडी कोणी येतच का, म्हणजे माझ्या मम्मीला काम आहे, हे काम मम्मीला जायचं होतं, आज बी जायचं होतं, कॅन्सलच झालं ते. मग माझी ताई कविता ताई येईन पुढच्या महिन्यात आली तर मग तिसोबत मी मार्केटमध्ये जाणार आहे माझ्या, म्हणजे
9, 7, 8, 7-8 तारखेला जाणार मी पुढच्या महिन्यात माझ्या ताईसोबत मार्केटमध्ये. मला ज्वेलरी, अजून परफ्यूम, परत जे मेकअपचं सामान लागतं ते सगळं काही आणायचं आहे मला. त्यामुळे मग ती आल्यावर सुद्धा जाऊ. आणि माझी मम्मी म्हणते तर बघू आमचं जाऊ. भाग्यश्रीला ड्रेसचं सुद्धा घ्यायचं ते त्यासाठी जाऊ आपण, बरोबर ना? कारण आता हळूहळू झालं, तर पुढचा महिनाच राहिला आहे फक्त. आता माझी शिदुरी दाखवली ती कशी तुम्ही सांगा आम्हाला नक्की आमची शिदुरी हा खरंच. आणि आमची तर ऊन खूप वाढतं आहे, आपली सगळ्या जालन्यात खूप ऊन आहे सध्या. उन्हाळा लागला आहे पण तरी बी खूप ऊन वाढते आता जालन्यात सध्या. तुमच्याकडे सांगा किती उन्हाळा आहे तो. काम बी तसंच पडलं आज, भांडे घासायची बाकी संध्याकाळचे. हेच ना, आज चहासुद्धा केली नाही मम्मीनं. करती मम्मी नेहमी चहा संध्याकाळची, पण आज बिलकुल चहासुद्धा टाकली नाही माझ्या आईनं. असं काय मित्रांनो, चहासुद्धा टाकता येत नाही. आता ती कुठे गेली काय माहीत. काल खारोड्या घातल्या होत्या, पापड्या घातल्या होत्या, खारोड्या पापड्या. तर मम्मीनं मग ते टाकलं, सकाळीच टाकल्या आणि संध्याकाळी काढून आणल्या. तर आज चहासुद्धा टाकली नाही मम्मीनं. म्हणले चला चहा घ्यायची तर चहा टाकूया आपण, बरोबर ना. या तुम्ही सगळेजण चहा पाणी करायला, चहा घ्यायला. चला 2 मिनिटात भेटते तुम्हाला मित्रांनो मी.